आव थांबा घेते.
अहो, राहू द्या, काय अडचण नाही.
द्या पर्स हातात. लय जड आहे.
परत घेते पहिलं.
नाही, मग ती गुडघा दुखतो ना त्यांचा, त्याच्यामुळं.
तुला काय सांगू तुला, कशी आली हो गडगा, कशी दोनदा कॅन्सल केले का नाही?
तीनदा.
होय का?
हा, गुडघ्यामुळेच. काय बाई, आज सकाळचा किती दिसतं सगळं.
तुम्ही यायचं आहे म्हणून हो का, जिजे एकीकडे आणि तिथे एकीकडे सकाळ पडली.
काय चाललंय?
त्यांना म्हणलं आई साहेब याच्यात पाणी नव्हतं त्यांना, त्यांनी तिकडून जोडलं.
मला वाटलं हे बिजी आहे हे लोक, हे काय ह्यांचं हे नाही वाटलं.
त्यांना दिस पप्पांनी पाण्याची टाकी तिकडून भरली वैशूच्या घरनं.
हो का? पाणी त्रास व्हायला लागले का?
हा आव ती ती काय आता आज आली असते जोड
मोटर चालू आहे नाही.
कपडे मशीन मध्ये आहे का काय? हाताने धुतो.
हाताने एकदाच.
अरे पकड ग.
मैत्रिणींनो, ही आईला साडी आणली आहे आईसाहेबांनी. दिवाळीलाच यायच्या होत्या आईकडं, पण त्यांना यायला नाही झालं.
हा, हे ब्लाऊज पीस कट नाही केली रेशमा मनीषा.
आता कशी बघ.
खूप छान ब्लाऊज आहे बा.
दाखव.
गोरी आहे नाही, तुमच्यासारखं काळी नाही.
हा ब्लाऊज पीस आहे ना,
नाही, आजी लयच गोरी आहे.
हे बघ, हे उलट झालं.
हे उलट झालं, थांबा इकडं. हे अशी मस्त.
हे बॉर्डर मोठी आहे, ब्लाऊज पीस मोठी आहे.
आईसाहेब लय दिवसात ना आले ते इथं. आणि कसं होतं, एवढ्या लांब ते आले तर त्यांनी काय आणले दाखवायचं नाही म्हणजे काय विषय आहे का? आता ह्यातले काही जण चांगली बोलते आणि काही जण नावं ठेवते आणि काही जण सगळ्यात पहिल्यांदा म्हणणार की मग तुम्ही गोरगरिबांना दान करावं, आम्ही बी गरीबच आहे की असं नाही.
हे हे रेशमाला.
होय आई साहेब?
हा, गरीबच आहे आम्ही पण, गरीबच आहे ग बाई.
मी माझ्या हे तर बोलले की माग.
हा,
बघ दीदी, हे रेशमाला दे.
हम्म? ती खूप छान आहे येलो कलरची.
रेशमाला, रेशमा मॅडमला साडी आणली.
रेशमा मॅडमला साडी है, तिला आवडल.
त्यांना माहिती ना तिला कसल्या लागतात.
ही आईला आणली, ही मला आणली, ही कविताला आणली.
ती चापून चुपून बसल आहे.
कविताकडे पण जायचंय.
हा, हे कविताला आणले. आणि हे हे बघ, त्याच्यामध्ये तुला तुझं बिंदी बघ तुझी खरंच आणली.
पर्स. हा का बाबा, नुसते चमकनच आता.
मम्मी, टिकल्याची पाकिट
हा टिकल्याची पाकिट बी आणलं त्यांनी. हो का?
पहिलेच.
आणि पैसे पर्स मध्ये पैसे ठेवायला, चावी ठेवायला गाडीची ती पर्स.
हा, ठीक आहे. हे पण चांगले ह्याच्यात बघ, हे रेशमाला सांगते.
हा का? आणि आता ही पर्स मैत्रिणींनो कशी घेऊन जायचं अशी नात करते काय आई साहेब, जसे मला पर्स आणले 3 वर्ष झालं तसं मला पर्सच आणावं लागले नाही. असं मला गंडारल्यावानी झाले ते पर्सने नेले इतक्या पर्स. आता सध्या माझ्याकडे किती पर्स आहे जायचं घरात?
हे
6 पर्स आहेत. हो का? आता परत घालायला लावलाय.
आणखीन घेऊन आले.
ते मला आवडलं, आईला घेऊन ठेवलं.
लय मस्त गणेश पर्स ना.
मस्त आहे साडी, मला आवडली बघ रेशमा मनीषा.
तुला घे रेशमाला कुठलं घ्यायचं बघ.
हो.
हे बघ.
हे बघ, हे पण आहे.
खालचे दाखव गणेश, थांब.
खालची बघ, ब्लाऊज पीस आहे.
खरंच सुंदर आहे. हा.
गोंडा बघ किती भारी आहे. आणि
इथं निळी दिसते, त्यातमध्ये हिरवी आहे.
हिरवीच आहे का?
माझ्याकडे ह्यो कलरच नव्हता माहिती,
फैजात निळी दिसते फोनमध्ये.
ब्लाऊज पीस छान आहे का?
दाखव.
हे ब्लाऊज पीस कसे शिवायचे तू शिव.
माझ्याकडे कलरच नव्हता.
कस काय बरं तसं होतंय? माहिती, निळी दिसते. मोबाईल मध्ये निळी दिसते, रिअल मध्ये हिरव्या कलरची आहे.
ही हिरवी आहे का?
पण ह्या तो का निळी दिसते? कुठली दिसते?
अच्छा, तर हे आकाश कलर दिसते.
आणि ही
ही कुठली दिसते? ती निळी आहे दिसते.
हं?
कुठे गेलं? ही कविताला आणली. हो काय, हा काय
हा, कविताला दिली. पिको फॉल केलेला का? दुकानदार पिको फॉल करून ब्लाऊज कट करून देतो.
दुकानदार पिको फॉल करून देते, ब्लाऊज ती काय कट करतात आणि पिको फॉल करून देतात. हा.
तू कशाला उलगडती?
दाखवते कविताला साडी कसली आणली.
तिची तिला उलगडते की तसं उलगड.
तिला पण छान दिसल. ती आहे ना गोरी, थोडा गोरी आहे ती, तिला छान दिसल है ना?
यस.
Golden colour.
आता पटकन जेवाय करते लगेच आणि लगेच आम्ही जातो बारामतीला. आई साहेबांनी, आई साहेबांची खरेदी राहिली ना दिवाळीची स्पेशल, त्यांच्या मनाने साडी घ्यायची आहे, त्यांना पाहिजे ना.
बर.
मला काय एवढा कलर पाहिजे, फॉलच घ्यायचं. हे ठेवते मी.
तिथं कसं आपण आणलेलं कसलं आणतो आणि कसलं नाही. आई साहेब बघितल्या बरोबर आई साहेबांच्या मापाने साडी देते ती.
आईच्या आईचं घाल घाल ग.
ही
हा ब्लाऊज पीस आहे ना?
म्हणजे हा, हे ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज.
रेशमाला सुंदर दिसन एकदम.
ही लय छान आहे, कलर पण खूप छान आहे.
हो, लिलन मध्ये आहे ना.
लिलन साडी ते एकदम चापून चुकून बसेल मनीषा.
आणि हे आईला पण आणल्या त्या साड्या,
आणि तिला रोज
गरमीमध्ये गरम नाही होणार तिला.
हे आईला घरी घालायला आणल्या त्या तिला मऊ सुताच्या ह्या दोन.
हा,
आणि ती रोज हॉटेलवर जाते म्हणल्यावर तिला
एकदम असं
लई फास्टमध्ये दिदा ह्याच्या गाड्या घाल मी फास्टमध्ये फोडणी
घालायला घेऊन.
म्हटली.
दे. जेवण करायचं सगळेजण. साधं जेवण केलंय आई साहेबांना, साधं आहे साधं.
बघा
करंजी,
बघा, करंजी खाते बघा.
<laughs> मी खाते, तुम्ही बघा.
शंकरपाळी, करंजी, वरण भात, चपाती, मटकी.
मम्मी, करंजी आपली वाली नाहीये ती.
आपली वाली नाहीच की मग आईने दिलेली आहे.
आई दिली बघ कसे केले बघ.
हा, शंकरपाळी मी केलेली आहे, भारी केली ना.
कुरकुरे, हा मस्त आहे, छान केले.
या जेवण करायचं सगळ्यांनी.
शंकरपाळी नाही केली, ही नाही केली तू?
मी केलंय शंकरपाळी.
आई केली. आई कोण घेते आले होते.
शंकरपाळी आम्ही केलेले आहे, तर करंजी आईने केलेली दिली तुम्हाला.
मामाच्या घरी गेलतो ना तेव्हा आजीला.
आईने आता त्या दिवशी गेल्या.
छान केलं बघ.
हा, आला पण आणि आता चालला पण.
गेले पण चालले पण.
हा, आता 3 वाजल्या त्या.
3 वाजल्या का आईकडे.
आता आम्ही निघालोय आईकडं. आता कविताच्या इथं आणि कविताच्या इथनं मग आईकडे जायचं त्यांना आणि आईच्या इथनं नाही, कविताच्या इथनं आम्ही बारामतीला जाणार आहे. दिवाळीची शॉपिंग राहिली आई साहेबांची.
<laughs>
आणि मग पुढं
शॉपिंग घेतल्याशिवाय सोडणार नाही हिला.
हा दिवाळीची साडी राहिली.
तिला ही जशी झालं याला दिवाळी काढायला आले मी.
हा ना.
हा
करत बस. हे कसं होत ठेवा आता?
काय पुढे ये.
ठेवू का?
ही ठेवू का भाऊ इथं?
ही
अगं हे साडी कुठे तुमची?
पुढंच ठेवली आहे. ती पांढरी पिशवी आहे ना पुढची, त्यात कविता मावशीची साडी आणि पर्स आहे. आणि ती दुसरी आहे ना ती आजीची आणि बाईची.
हा.
बरं या जाऊन आता.
बस ती पलीकडे.
ये. मला फोन दे का रे.
Bye bye.
जाऊ का ग दीदी?
हा लवकर या परत.
लवकर येतो.
फोन दे माझा.
फोन दे. नाही दिवाळी ग, दिवाळी कसं व्हायचा?
काय होत? <laughs> दिवाळी ग.
आता गेल्याशिवाय आहे का?
अजून काहीतरी आणलंय ग.
हा, गेल्याशिवाय आहे का हे?
एवढं मोठं पाहिजे तुम्ही केलं होणार की मॅडम.
असं मॅडम व्हायचं का नाही तुला? हो काय असं पैशाच्या नोटा कट्टा बसव.
हा, सगळ्या नोटा ह्यात टाकते.
हा, सगळं नोटा. आता बघ तुझे पैसे.
आता लय पैसे येतील. आता आमच्या मावशीने बॅग आणली बर का.
किती आनंद झालाय ग.
आणि यात आता पैसे बिशे टाकणार, एवढे पैसे भरस तर.
माझ्या रात्रीच्या सगळ्या पिशवीत भरून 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 तिला कविताला एक, रेशमाला हिला, रेशमाला एक, मनीषाला एक.
तुम्ही जाणार आहे का ह्याच्याकडे
दीदीला एक.
दीदीला एक.
भेटायला?
काजळला जायची. गोटम कुठे काय माहिती, काय माहिती.
काजळला नेला का?
बघू
होय, मग तुमच्यावर
बघू किती आनंद होतो सांग. नाही नाही कविता, खरं सांगा ना, असं कुण्या काय आलं किती आनंद.
हा, लय आनंद होतो लय. काय सांगायचं
आपल्याकडे लय आहे पण आनंद किती या.
झाडं बिडं मस्त दिसते ती अगं,
हा.
हा
झाडं
आणि काय काजू
हा बघ की.
बिडं मस्त दिसते ती.
कतरी पेढा आम्ही खातोच ना, तरी वेगळं मिठाई आणले मग.
हा, आमच्याकडे आहे की पेढा आणि ते सगळंच आम्ही बनवतोय.
हा, मी घेऊन जाणार की आता पिशवी भरून.
हा, पिशवी पिशवी भरून देणार.
का मोठे मोठे आणले. मला जरा हे दे, गुलाबजामुन दे अर्धा अर्धा किलो.
हा हा,
हा, तीन दे.
काय म्हणते मग मावशी?
अर्धा
1.5 किलो. हा,
त्यांना ते न्यायच्यात ना अर्धा अर्धा किलो. हा बस, तू बस ह्याच्यावर थांब.
अर्धा अर्धा पीठ लागेल परत. देऊ का मग हे करून जाऊ.
चल की येऊ का?
हा, मग उद्या जाऊ आपण गोटमकडं.
बरं जा आता ती
तू गाडी ये बारक्या, मग लगेच जाऊन ये.
उद्या संध्याकाळी जाऊ की मग आपण सगळीच मोठी गाडी घेऊन.
आणि जाऊ जाऊ संध्याकाळी.
पण सोडतात का काय तर का नाही?
उद्या सोडणार आहेत का?
हा हा.
मग उद्या जाऊ. मग हा
पीठ दिलं का बाई?
ती काय हो हो ती
घे की. ह्याचं पीठ दिलं या धपाट्याचं.
मुलगीला काय झाले, लय बोळ
नका मग ते भुंग लागल्यात म्हणल्या.
मुंग लय लागले, खराब देऊ तसलं काय
चल या आता परत ना.
विकायला नाही, केलंय.
नाही बाय,
नाही तर मागू द्या
नाही मागितलं देता येईल की त्यांना.
त्याला काय तर
नाही नाही, व्हिडिओ टाकल्या म्हणा,
त्यांनी मागितलं देता येईल.
आपली ज्वारी
असू दे असू दे.
व्हिडिओ टाकल्या दुसरं
घरची, मुरडा घरचा नसतो का?
हुरडा हुरडा आहे घरचा.
बर का, त्या होरड्याची केल्या त्या.
हा, त्यांचं ती त्यांनी ती रेडीमेड केलेलं असतं. हे आपल्या घरी
काय करायचं एवढं?
आणि त्याच्यात फक्त हळद मी टाकली ना करा करा.
पाठीमागे ठेवायचं का? द्या इकडं कविता, ठीक आहे उघड. ए पोरे
आणि कोथिंबीर आणि लसूण टाकायचं
आणि कांदा,
दे इकडं.
कोथिंबीर आणि कांदा ना.
आणि लसूण, मग बघा किती
ठेव.
मेथी सगळं आपलं
भारी लागत.
मोराचा पिसारा हे ठेवल्यात त्यातमध्ये.
लागतं एवढं टाकायचं.
हे सांगितले त्यांना, मी काढून ठेवते छान आहे.
अयो येऊ क्या?
हा.
Yes.
Bye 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 इसबा. हा ते त्यावेळेस फॅशन होती, आपण घेत होतो त्यावेळेस.
आता नाही आहे.
ही पल्लू आहे का?
आई साहेब बघा ही.
ब्लाऊज असेल ना?
पिवळी नको ना?
नाही नाही, पिवळी नाही मला. खूप आहे. तुला कुठलं घ्यायचं?
मला नाही घ्यायची.
मला घ्यायचं ना.
तुम्हाला घ्यायची आहे, मला नाही घ्यायची.
कुठली कुठली आवडते या उभं राहा.
हा.
इकडे.
असं अंगावली आहे तशी आहे का दादा? तशातनं वेगळी जरा अजून.
पर्पल कलर वगैरे.
मला ही पण आवडली आवाज साहेब.
अच्छा.
होय, लयच भारी ही पण. दाखव इकडं.
पुण्यावर माझे साडी घाला. काहीतरी वेगळं.
आणि तुम्हाला असल्या साड्या छान बी दिसते ते, तुम्ही नेसता बी.
दुसरी मग नेटची येईल. नेट आहे.
भैया, थोडा आगे देऊ ना, दिखते ना.
थोडं आणि 90 दिवडा पुरा आहे.
ते ब्लाउज पीस आहे का?
थोडी वेगळी येईल मग. ते बॉर्डर मध्ये बाकी अशी बॉर्डर येईल. वर्क प्लेन आणि बॉर्डर ना. अशी बघ.
भैया, थोडं सरको ना.
व्हिडिओ बनवा. मातोश्री नाव सांगा, त्याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये पाठवा. हा, आमची ऍड करा की.
तुमचे आहे ऍड.
अजून तुम्ही करा.
मातोश्री, मातोश्री, मातोश्री काय?
हा.
हा हा, तुमचे ऍड आहे म्हणून ते इकडे येतात ना कस्टमर.
मातोश्री. हा, या गांधी चौक आहे.
कैसे दिख रहे? तिने अजून ब्लाऊज बिलाऊज घातले ना. भैया, हे पण घाल, हे पण घालून बघ ना. हे कैसे दिखेगा?
वो भी अच्छा है.
हाँ,
पल्लू डाल के देखो जरा.
काय चांगली वाटेल काय?
हे बघ.
ही छान वाटते ना?
हा छान दिसतो.
ठीक आहे. मग उगाच हातात घेतली होय बघा धरलं मी.
हे बघ, ह्यांच्या हातात आहे ना, हे बघ, हा पण छान दिसल. ती थोडं, हा, ही पण छान दिसते. डिझाईन आतला छान वाटतं ना. हा, हे पण छान वाटतं मनीषा. हा रे, एकदम
पांढरी लई पांढरी वाटते.
चांगलं नाही वाटत हं? ही ही चांगलं वाटतं ही आणि ही ही आणखीन छान दिसल.
ही छान वाटते.
हा.
कोणती म्हणलं तुम्ही? ही काढली.
ही.
मग मी उगाच बघा धरलं, ती काढून ठेवली बाई हातात.
थोडं थोडं वेगळं वाटतं काहीतरी.
हा.
हा, हे पांढरे कसे वाटतं? फोटोमध्ये पांढरे येतं.
ठीक आहे, नको घेतली.
हा, थोडं चेहऱ्यावर बघ ना जरा.
ते तुम्ही घ्या, ही आई नाही.
ही पण खूप छान आहे. त्याचं काय नाही, ही एकदम भारी आहे.
त्याच्या आपण पीस
मी हीच घेते.
ही घे ही.
ही छान वाटते बघ.
हा, ही घे. हा हा बघ बरं, हा जरा बुट्टा आहे त्याच्यात हा.
हा.
आणि हे लाईन आहे. तुला कुठला आवडतं बघ.
मला नाही, तुम्हीच सांगा.
दोन्हीमध्ये चांगला दिसतो हे पण हे रिच वाटतं.
कुठला? ही रिच वाटते ना?
हम्म.
हा, मग काय नाही.
हे हा, एक लाईन लाईन आहे ना अशी ना लांबीतले का?
लायनिंग आहे ना याला? ती छान वाटते सगळ्यात आधी.
बॉडी दिसतं एकदम.
मला ही लय आवडते. आणि ह्याचं कसं फॅशन जात नाही, जुनी होत नाही, ब्लाऊज.
हा, मी घेतला, ती कॅन्सल कर भैया दोनों. हे ले ले, इसमें एक.
दीदीला एक पर्स, मला एक पर्स, मला एक साडी, दीदीला कविताला एक साडी एक पर्स, तुला तीन साड्या, तुला एक पर्स, रेशमाला एक साडी एक पर्स.
ती पर्स रेशमाला राहू दे, तुझं दुसरं आणते तुला.
ते हे नाही वेळ आली.
ताई नाही आली, वंदू ताई नाही आली.
ही तर तापली होती तेवढा.
वंदू ताई.
गरम होती तिला. ही रेशमाला आणली. अगं बाई, इथं बघ.
<laughs> रेशमा.
रेशमाला आणली, मग ही तिथे चांगले.
असू दे की.
तुझ्या हिसाब नाही. आणि ते पण तुझं सोन घालणारच आहे पक्का.
पक्का पक्का.
लिहून ठेव. हे तुला घरात नेसायला.
हा.
मऊ साड्या आणल्या तुला घरात.
मऊ साडी आहे. हलकी.
गेल्या वर्षी नाही ते काय हा हे कलर होते.
काय म्हणताय बापू मग?
हे बघ.
काय नाही, बर 5 वाजेस्तवर थांबलो, म्हणलं आता नाही ते
कलर छान आहे.
आता काय घरी सांग नाही वा.
वाटत,
आपला नसते येत.
आता नाही ते यायची म्हणलं, तिथनच जातेली गोट्यापासून.
किती छान आहे आपले रोज घालायला.
नाही, इकडं आलं की.
किती छान आहे.
छान आहे ना?
तिकडे नाही गेलं,
रोज घालायला.
अजून जायच नाही झालं.
रात्री मी पिशवीत भरले.
जायचंय.
बघू आता जाताना आई साहेबांना उशीर नाही झाला तर.
हे रेशमाला दे. हा, तुला कसं वाटत?
बर बर, तिला कोणची ही आवडल ती आवडल बरी एक माझी.
हा, हे आता कुठे जाता येता हॉटेलमध्ये गेली, कुठे गेली मनीषा घरी असं हे रेशमाला दिली.
हा, आणि ही रेशमाची.
बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
हा, इकडे तिकडे उलटा करू नका.
नाही नाही नाही.
हे तुझ्यासाठी आणली रोज घालायला.
बर बर,
हा, गोरी आहे ना
ते बाजरी काढली का?
करते. हा
म्हणून तुला कलर चांगला दिसण्यासारखी रोज घालायला.
हम्म.
सूज म्हणजे एकदम आधी मऊ आहे, कुठे जात जाताना हे घाल आणि ब्लाऊज चांगला शिव.
हा हा, चालतं.
हा, आणि हे तुला परत दुसरं
हा,
बरं झालं मग.
आई, मला चिवडा बिवडा काहीच नका.
ठीक आहे, थोडा दे बरं.
हा, नका सगळं.
हा दे.
ती पिशवी ही पण ठेवतातच आई साहेबांची पिशवी असू दे.
तेवढं म्हणते की आता.
नको.
अगं घरात आहे की तिच्या.
हाय की चिवडा.
तू करंजी दिली होती, मी खाल्ली.
हा,
आई साहेबांनी खाल्ली तो दिलेली मला दिवाळीला करंजी.
चांगला आहे का?
लय भारी.
चांगलं कसे केले, कसे केले तू?
साठा लावून तू म्हणतो माझ्या.
साठा लावून केली, हे भारी झाले.
हम्म.
हो,
साठा असं हे केले, किती किती पदरच केले?
तीन लाटल्या.
तीन लाटले, साठा लावले आणि मग गोल गोल करून असं.
हा हा हा, असं करायचं आणि कापायचं.
हा, छान केले, मस्त
हा, करायचीच नाही, त्या संपले त्या कवाच आमच्या.
छान केले.
करायलाच फायना त्या दोन बारे केलं तरी आमच्या संप.
कोणी कोणी केला? तू आणि
मेन ड्रेस मनीषा हे का ते अरे ज्ञानू
मनीषा,
दोघच.
दोघी
रेश्मा, मनीषा आणि मग ज्ञानो. तोंडात नाव बघ की कशी येतात.
मनीषाची इथे आजी
काय करावा,
किती वर्ष झाली बाई माझ्या लग्नाला.
किती वर्ष झाले तरी ती ती देणार ती.
येतीच ना, लेकरू असतात बाबा. चल ग मनीषा.
चालते मनीषा.
चला आता येऊ का मग आम्ही काकी?
हा हा, थांबा.
काकी काकी
काकी आता वाजल्यात.
काय हरभऱ्याची उसळ करायला अशी भिजवून म्हणलं थोडं हरभरा.
काय
भिजावलेलं आहेत, घ्या की. चालते तर घ्या.
चालेल चाल.
हा.
हा, दे आई त्यांना.
काय देते तू?
चालतं चालतं.